लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
पाटील निवासी मूकबधीर विद्यालय विटा या शाळेत आदरणीय मान्य बच्चूभाऊ कडू, माजी राज्यमंत्री व सर्व दिव्यांगांचे कैवारी यांचा वाढदिवस ह्या विटा शहराचे नेते आदरणीय वाहिद बागवान साहेब व त्यांचे सहकारी यांनी आमच्या विद्यालयात साजरा केला. आमच्या मुलांच्या समवेत साजरा केला, आमच्या मुलांना आनंद दिला. त्यानिमित्तानं वाढदिवसानिमित्तानं मुलांना खाऊ वाटप केले. त्याबद्दल सुरुवातीला मी आदरणीय बच्चू भाऊंचे व त्यांच्या सर्व टीमचे मी आभार मानतो. तसेच त्यांच्याकडनं भावी काळात दिव्यांगांची अपार सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज आपण हा जो कार्यक्रम आमच्या विद्यालयात मुलांच्या समवेत साजरा केला त्याबद्दल आदरणीय वाहिद बागवान व त्यांच्या पूर्ण टीमचे मी शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्यांना धन्यवाद.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, गोरगरीब निराधार कष्टकरी कामगार दीनदलितांचे कैवारी, दिव्यांग बांधवांचे आधारस्तंभ, दिव्यांग कल्याण मंत्रालय विभाग मंत्री दर्जा महाराष्ट्र राज्याचे माजी राज्य मंत्री दमदार आमदार माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त आज विटा येथील लोकनेते हनुमंतराव पाटील निवासी मुकबधीर विद्यालय विटा येथे सुनील अशोक सुतार, सांगली जिल्हा अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष, सर्जेराव लक्ष्मण शिंदे, विटा शहर अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष व अपंग मित्र वाहिद इब्राहिम बागवान, प्रहार अपंग क्रांती जिल्हा समन्वयक यांनी बच्चू भाऊंचा वाढदिवस दिव्यांग अपंग यांच्यामध्ये केक कापून साजरा केला. यावेळी बोलताना अपंग मित्र वाहिद बागवान म्हणाले,
च्या वाढदिवसानिमित्त प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार अपंग क्रांती पक्षाच्या वतीनं, दिव्यांगाच्या वतीनं मी आज इथं बोलायला तुमच्यासमोर आलो आहे. आजचा हा दिवस म्हणजे आमच्या आयुष्यातला फार मोठा सण आहे. सण अशा दृष्टीनं म्हणतोय की दिव्यांगासाठी झटणार आहे, दिव्यांगासाठी आपलं जीवन बान करणार आहे. हे आमचे जे बच्चूभाऊ आहेत त्यांचा आज जन्मदिवस आहे. कुठल्या ना कुठल्या प्रकारे आम्ही दरवर्षी त्यांचा जन्मदिवस बन बनवत असतोय, पण आज आम्हाला हा योग इथं आला. आम्ही मूकबधीर शाळेमध्ये आज सर्व दिव्यांगाच्या मध्ये बसून आज हा आम्ही कार्यक्रम आम्ही पूर्ण करायला लागलो आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांच्या व माझ्या अपंगाच्या वतीनं बच्चूभाऊंना दीर्घायुष्याचं आम्ही दुवा करतो आणि माझ्याशी दोन शब्द मी बंद करतो.
एक बच्चूभाऊ अशी व्यक्ती आहे की महाराष्ट्रात अपंग असो, वयोवृद्ध असो किंवा विधवा महिलांचा असो, सगळ्यासाठी ही बच्चूभाऊ नेहमी लढत असतात.
नमस्कार.
आज या बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द सांगतो.